तर तुम्हालाही अशा घर सजवण्याची आवड असेल, छान छान घरामध्ये जर तुम्हालाही प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर आज मी तुमच्यासाठी छान असा नवीन एक हॉल व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्या की मला लागत होत्या घर डेकोर करण्यासाठी. तर चला म्हटलं तुम्हालाही घ्यायचं असेल तर तुम्हालाही हेल्प होईल. तर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. जर तुम्हाला यातली कुठली गोष्ट आवडत असेल तर नक्की घ्या. मी तुम्हाला जे आहे रिव्ह्यू जे आहे ते जेन्युइन देणार आहे. कसे आहे प्रोडक्ट्स त्याचे, कितीला घेतला आहे, कसे आहे, क्वालिटी कशी आहे, घ्यायचे का नाही घ्यायचे हे तुम्हाला मी सर्व सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सर्वात फर्स्ट प्रोडक्ट जो आहे तो मी हे बॅटरी ऑपरेट कॅन्डल घेतले आहे आणि याचा जो मटेरियल आहे तो प्लास्टिकमध्ये आहे. पॅक ऑफ थ्रीमध्ये मला हे मिळालेलं आहे. क्वालिटी एकदम सुपर्ब आहे, खूप छान आहे आणि लुक जे आहे ते रिअलिस्टिक वाटतात. जेव्हा मी हळदी कुंकूचा कार्यक्रम केला होता तेव्हा मी इथे माझ्या डायनिंग टेबलवर ठेवलं होतं, पण जो कोणी यायचं त्याला वाटायचं की एकदम रिअल वाटायचं, म्हणजे विचारायचं की तू हे तापलं नाही का एवढं केव्हाचं, बघ किती मेल्ट झालं असं वाटत होतं. पण ते जे की आहे ते बॅटरी ऑपरेटेड आहे आणि त्याच्यात तुम्ही सेल टाकू शकता. जेव्हा त्याची बॅटरी संपेल तेव्हा तुम्ही. तर मला तर हे प्रोडक्ट फार आवडलेलं आहे आणि लुक वाईज आणि प्राईज वाईज मला फार आवडलेलं आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि तुमच्या घराला छान असं डेकोरेट करू शकता. तर प्राईसबद्दल बोलायचं म्हटलं तर हे मला तीनशे पस्तीस रुपयाला मिळालेले होते आणि तेव्हा सेल चालू होता म्हणून हे मला कमी प्राईजमध्ये मिळालेले होते आणि हे खूप लवकर आउट ऑफ स्टॉक होतात. मी बऱ्याच दिवस झाले माझ्या वीस लिस्टमध्ये टाकलेले होते पण ते स्टॉकमध्ये येत नव्हते. जेव्हा स्टॉकमध्ये आले तेव्हा सेल चालू होता आणि प्राईजही कमी होती म्हणून मी ते घेऊन घेतलेले आहे. जर तुम्हालाही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, हायली रिकमेंडेड आहे. दुसरा प्रोडक्ट जो आहे तो मी अंडर कॅबिनेट लाईट घेतलेले आहे. हे सुद्धा बॅटरी ऑपरेटेड आहे आणि कॅबिनेट्स लाईट आहे. हे तुम्ही कुठेही तुम्ही लावू शकता याला, तुमच्या वॉर्डरोबमध्ये किंवा एखादं शो पीस लावलेलं असेल तुम्ही त्याच्यावरती याला लावू शकता. डेकोर पीस असेल काहीतरी छान आणि जिथे म्हणजे लाईटची प्रोव्हिजन नसेल, गॅस ओट्यावर जर तुमच्या लाईटची प्रोव्हिजन नसेल तर तुम्ही तिथेही लावू शकता छान असं. आणि याच्यामध्ये तीन कलर आहेत, प्लास्टिकमध्ये आहे आणि यू एस बी प्रोव्हाइडेड आहे, त्याच्यासोबत केबलसुद्धा मिळालेली आहे चार्जिंग करण्यासाठी. आणि तीन मल्टी कलरमध्ये आहे, एक वॉर्म व्हाईट आहे आणि एक व्हाईट आहे आणि एक आपला येलो कलरमध्ये आहे आणि याची प्राईससुद्धा मला चारशे सहासष्ट रुपयाला मला हा मिळालेला आहे. आणि हेच मी प्रोडक्ट ॲमेझॉनवर बघितलं होतं तर थोडं प्राइसी होतं आणि छान आहे. माझ्या डायनिंग टेबलच्या वरती मी याला लावलेलं आहे, कारण तिथे इलेक्ट्रिसिटीचं काही प्रोव्हिजन नव्हतं म्हटलं, मग मी तिथे लावलेलं आहे. आणि याच्या मागे जे आहे ते डबल सायडेड टेप असते, तुम्ही त्याला स्टिक करू शकता ती टेप काढून आणि खूप स्ट्रॉंगली ते तिथे सेट झालेलं आहे. आणि आता तिथे मी छान असं डीम लाईटमध्ये कॅन्डल लाईट डिनर करू शकते. नेक्स्ट प्रोडक्ट जो आहे तो मी हा चिमण्यांसाठी, हे बघा प्लास्टिकचे असे वॉटर फीडर विथ हँगिंग असे मी हे घेतलेले आहे आणि हे मला एकशे सहा रुपयाला मिळालेलं आहे. खूप चांगली क्वालिटी आहे आणि ते चिमण्यांना उन्हाळ्याचं थोडंसं पाणी त्यांना बिचाऱ्यांना आपण ठेवू शकतो, याच्यामध्ये थोडंसं धान्य त्यांना खा खाण्यासाठी ठेवू शकतो, कारण त्यांना पाण्याची खूप गरज असते आणि सर्वीकडे पाणी त्यांना मिळत नाही. जर असं पाणी ठेव भरून ठेवलं ना तुमच्या इथे गॅलरीमध्ये किंवा गार्डन असेल तुमचं छोटंसं, तिथे जर पक्षी येत असतील तर तुम्ही असं भरून पाणी त्यांच्यासाठी आणि धान्य त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. खूप चांगलं आहे, क्वालिटी खूप चांगली आहे, पण हे आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे. याचं सिमिलर प्रोडक्ट जे आहे ते मी लिंकमध्ये देऊन देईल. नेक्स्ट प्रोडक्ट जो आहे तो मी माझ्या जिथे मी झाडं वगैरे लावलेली आहे तिथे अशा चिमण्यांनी घरटे केलेले आहे आणि तिथे पाईप लावलेला, ॲक्च्युली जे आहे ना भिंतींमध्येच पाईप लावलेले आहे आम्ही, मी तुम्हाला एखाद वेळ दाखवेल. तर तिथे त्यांनी घरटे केलेले आहे आणि बाकीचे ज्या दुसऱ्या चिमण्या येतात ना, खूप भांडण होतं त्यांचं त्या घरट्यांवरून. तर म्हटलं चला एक चिमण्यांसाठी घरटं मागवूया, तर मी असं छान घरटं मागवलेलं आहे आणि हे कार्डबोर्डचं आहे, आतमध्ये जे आहे ते कार्डबोर्ड आहे आणि बाहेरून जे त्यांनी नारळाची जे शेंडी असतात ना ते त्यांनी तिथे लावलेले आहे. खूप चांगलं आहे. पॅक ऑफ वन मला भेटलेला आहे, एकशे पस्तीस रुपयाला मी हे घेतलेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन शेप अवेलेबल होते, पण मी थोडंसं हर्टच्या शेपमध्ये घेतलेलं आहे आणि तुम्ही याला हँग करू शकता, कुठेही तुम्ही झाडाला हँग करू शकता किंवा भिंतीला हँग करू शकता. तुम्ही जिथे तुमची गार्डन केलेलं असेल तिथे लावू शकता किंवा तुमचं गॅलरी असेल तिथे लावू शकता, तुमच्या ग्रिलला लावू शकता, बऱ्याच ठिकाणी तुम्ही हँग करू शकता. आणि बघूया आता मी हे घेतलेलं आहे, हे मी आता हँग करेल आणि बघूया त्याच्यात पक्षी येतात का नाही. जर अजून पक्षी चिमण्या तिथे आल्या तर मी अजून दुसरे असे मागवेल. क्वालिटी खूप चांगली आहे, बरेचसे याच्यामध्ये शेपसुद्धा आहे. जर तुम्हाला हा शेप शेप आवडत असेल तर तुम्ही नक्की हा घेऊ शकता. तर आता नेक्स्ट वळूया नेक्स्ट प्रोडक्टकडे. तर मी किचनसाठी काहीतरी मागवलेलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून माझ्या विश लिस्टमध्ये होतं आणि याच्यामध्ये ना ब्रासमध्ये सुद्धा मला मिळत होतं आणि स्टोनमध्ये सुद्धा मला हा प्रोडक्ट मिळत होता. तर मी विचार करत होते की ब्रासचं घ्यायचं की स्टोनचं घ्यायचं, पण मी विचार केला की जे आहे ते पूर्वी जे आहे ते स्टोनच्याच असायच्या ह्या वस्तू, तर मग स्टोनच्याच मागूया. ब्रासच्या ज्या होत्या त्या खूप कॉस्टली होत्या, पण खूप चांगल्या होत्या, म्हणजे लाईफ टाईम त्या आपल्याजवळ राहू शकल्या असत्या. हे स्टोनचं कसं आहे, थोडंसं खाली पडलं तर फुटू शकतो. तर तुम्ही बघू शकता पॅकेजिंग इतकी चांगली करून दिली होती ना त्यांनी की मला अक्षरशः ते म्हणजे पॅकेजिंग ओपन करता करता नाकी नऊ आले, म्हणजे समजत नव्हतं मी कुठून ओपन करू आणि काय. पण थोडीशी भीतीसुद्धा वाटत होती की स्टोन असल्यामुळे तर ब्रेक नको व्हायला, चांगलं येतं आहे का नाही प्रोडक्ट बघूया ओपन केल्यानंतर. तर ओपन केल्यानंतर प्रोडक्ट वगैरे चांगला आहे, पॅकेजिंगसुद्धा चांगली आलेली होती. आणि बघा त्यांनी वरती अशा ह्या बारीक बारीक ज्या काड्या असतात ना त्या पॅक करून दिलेल्या होत्या. आणि याच्यामध्ये पाच असे प्रोडक्ट्स मला रिसीव्ह झालेले आहे. तर याच्यामध्ये एक जातं, एक खलबत्ता, एक व वरवंटा आणि अजून दोन असे वेगवेगळ्या प्रकारचे खलबत्ते आहेत. पण ते मला दोन जे आहेत ना सेम मिळालेलं आहे, एक वेगळा पाहिजे होता, पण मी काही चेंज करणार नाही. खूप चांगलं प्रोडक्ट आहे, मला फार आवडलेलं आहे. आणि ॲमेझॉनवरती याची जी प्राईस होती ती खूप जास्त होती आणि मीशोवरती हे मला फक्त चारशे पस्तीस रुपयाला मला रिसीव्ह झालेलं आहे. आणि क्वालिटी खूप चांगली आहे, स्टोन जे आहे ते खूप चांगला आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती छान अशी पॅकेजिंग त्यांनी करून दिलेली आहे. जर तुम्हालाही तुमच्या किचनसाठी घ्यायचं असेल, मिनिचर आहे हे छोटे छोटे, जर तुम्हालाही हे स्टोन मिनिचर घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही घेऊ शकता. मी लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. नेक्स्ट जो प्रोडक्ट आहे तो होम फर्निशिंगमध्ये आहे आणि मी हे असे छान असे कर्टन मागवलेले आहे. खूप रिझनेबल आहे, खूप छान क्वालिटीमध्ये मला रिसीव्ह झालेलं आहे आणि व्हाईट कलर आहे आणि त्याच्यावरती जी प्रिंट आहे ते पिंक आणि ग्रीन कलरमध्ये आहे. खूप चांगले आहेत, सेवन फीटचे आहे आणि पॅकअप टूमध्ये मला मिळालेलं आहे. प्राईस तर खूप रिझनेबल होती, तुम्ही ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. तीनशे पस्तीस रुपयाला मला हे दोन मिळालेले आहे आहे आणि मी असे सहा कर्टन मागवलेले आहे बेडरूमसाठी आणि खूप चांगली क्वालिटी मला ख खरंच रिसीव्ह झालेली आहे. आणि जर मटेरियल जे आहे ते पॉलिस्टर आहे आणि सेमी शीर कर्टन आहे, हे सेवन फीटचे आहेत. याच्यामध्ये फक्त सेवन फीटचे अवेलेबल होते, पण अनफॉर्च्युनेटली हे सुद्धा आउट ऑफ स्टॉक झालेले आहे. माहीत नाही कधी स्टॉकमध्ये येतील, पण क्वालिटी ए वन आहे याची. आणि प्रिंट तुम्ही बघू शकता किती छान आहे, मल्टी कलर आहे आणि बेस जो आहे तो व्हाईट आहे. तर रिंग क्वालिटीसुद्धा, आयलेट क्वालिटी जी आहे ती सुद्धा खूप चांगली आहे. आणि मला वाटतं की हे जे मीशोवरती जो हा सेलर आहे तो बेस्ट सेलर आहे यांचा आणि भरपूर लोकांनी घेतलेले आहे. रिव्ह्यूसुद्धा खूप छान याचे होते आणि बरेचसे यूट्यूबर आहेत त्यांनी हे परचेस केलेले आहे. मी सुद्धा व्हिडिओ बघूनच ऑर्डर केला होता, कारण मला थोडासा असा लाईट कलरमध्ये बेडरूमसाठी कर्टन हवे होते म्हणून मी हे ऑर्डर केलेले आहे आणि खूप चांगलं आहे. अगोदर मी हॉलमध्ये हे लावून बघणार आहे, जर मला आवडले तर अजून एक सेट मी याचा मागवणार आहे, पण माहीत नाही ते कधी स्टॉकमध्ये येतात. त्याच्यानंतर बघा मी हे लाईट्स मागवलेले होते, L E D lights. Hanging जे बल्ब मी लावलेले आहेत ना, सॉरी हँगिंग जे शँडिलियर मी लावलेले आहेत ना घरामध्ये, ते तर त्याच्यासाठी मला हे लाईट हवे होते. आणि बारा वॅटचे आहे, मल्टी कलर आहे, तीन कलर याच्यामध्ये आहेत. तुम्ही जो जेव्हा बटन चालू परत बंद करून चालू करणार तेव्हा कलर याचा जो आहे तो चेंज होतो आणि याच्यामध्ये वॉर्म व्हाईट, व्हाईट आणि येलो कलर आहे. तर क्वालिटी खूप चांगली आहे. मला हे सहाचा पॅक जो आहे तो साडेपाचशे रुपयाला मिळालेला होता आणि खूप रिझनेबल मला मिळालेले आहे. त्याच्यानंतर मी बेडशीट मागवलेली होती. याच्यामध्ये तीन साईज अवेलेबल आहे, किंग साईज, क्वीन साईज आणि डबल बेड. तर याच्यामध्ये फाईव्ह पीस असे अवेलेबल आहे आणि मी जे कर्टनला मॅच करूनच ही बेडशीट मागवलेली आहे. खूप चांगली क्वालि क्वालिटी आहे याचीसुद्धा आणि मटेरियल जे आहे ते पॉलिस्टर आहे आणि व्हाईट कलर आहे. व्हाईट कलरवरती बघा तुम्ही प्रिंट किती छान केलेली आहे, मल्टी कलर आहे. दोन अशी कुशन मला त्याच्यासोबत मिळालेले आहे आणि पिलर फिलरसुद्धा आणि कुशन कवरसुद्धा त्याच्यासोबत अवेलेबल आहे. आणि दोन उशांचे कवर म्हणजे पिलो कवर म मिळालेलं आहे, जे की कुल्टेट आहे आणि बेडशीट तर खूप चांगली आहे, क्वालिटी मला फार आवडली. तर तुम्ही बघू शकता हे कुल्टेट कवर आहे आणि याची जी क्वालिटी जी आहे तीसुद्धा खूप चांगली आहे. तर तुम्हाला ही बेडशीट परचेस करायची असेल तर तुम्ही ही घेऊ शकता. माझ्याकडनं हायली रिकमेंडेड आहे, खूप चांगली आहे क्वालिटी, प्राईस पण खूप रिझनेबल आहे. आणि मीशोवरती तुम्हाला माहितीच आहे की खूप रिझनेबल प्राईस आणि खूप चांगल्या वस्तू अशा मिळतात. मी जेवढ्या पण वस्तू मागवलेल्या आहे आतापर्यंत त्यातल्या काय जास्त चार पाच वस्तू असतील त्या खराब आल्या असतील, पण इझिली रिटर्नसुद्धा होऊन जातात आणि जे पैसे असतात ते आपण आपल्या बँक अकाउंटमध्ये येऊन जातात विदिन रि म्हणजे जेव्हा सेल जो कुरिअर बॉय असतो ना तो आपल्याकडनं प्रोडक्ट घेतल्यानंतर विदिन पाच दहा मिनटामध्ये ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये येऊन जातात. त्यानंतर मी किचनसाठी अजून एक प्रोडक्ट मागवलेला होता, जो की आहे पायनॅपल शेपमध्ये छान असा जार आहे आणि आय मेटलमध्ये आहे आणि गोल्ड कलरची जी पेंटिंग स्प्रे पेंट त्याच्यावरती केलेला आहे, पण ब्रास लुक देतो आणि खूप चांगली क्वालिटी आहे, हेवी क्वालिटी आहे. तुम्ही याला डेकोर पीस म्हणून ठेवू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये चॉकलेट्स भरून ठेवू शकता डायनिंग टेबलवरती, जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स तुम्ही भरून ठेवू शकता, जे तुम्हाला आवडत असेल त्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये भरून ठेवू शकता. आणि क्वालिटी खूप चांगली, डेकोर पीस म्हणून तर तुम्ही यूज करूच शकता त्याचा, पण ॲज अ तुम्ही काहीतरी त्याच्यामध्ये भ भरूनसुद्धा ठेवू शकता, जसं स्टोरेज बॉक्स म्हणून तुम्ही त्याच्यामध्ये काही ठेवू शकता.
तर मी हे टेबल रनर मागवलेलं आहे आणि हे सिक्स सीटर टेबल रनर आहे. तुम्ही डायनिंग टेबलवरती याला प्लेस करू शकता किंवा तुमचं सेंटर टेबल असेल त्याच्यावरती तुम्ही प्लेस करू शकता किंवा तुमचं कॅबिनेट असेल, चेस्ट ऑफ ड्रॉवर असेल तर तुम्ही त्याच्यावरती याला स्प्रेड करू शकता किंवा तुम्ही याला सोफा थ्रो म्हणून सुद्धा यूज करू शकता. तर मला माहिती आहे की मी जे टेबल रनर आहे ते सोफा थ्रो म्हणून यूज करत असते, पण मी हे सेंटर टेबलसाठी मागवलेलं आहे कारण माझ्याकडे ना अशा प्रिंटमध्ये जे आहे कुशन कवर आहे आणि मला थोडंसं आता ग्रीन कलरची आणि व्हाईट कलरची थीम करायची आहे लिव्हिंग रूममध्ये आणि त्यासाठी मी हे टेबल रनर मागवलेलं आहे. याची जी कपड्याची क्वालिटी आहे ती एवढी चांगली नाही आहे. मला वाटलं खूप चांगलं येईल, कॉटनमध्ये असेल, पण ते पॉलिस्टर आहे आणि पॉलिस्टर पण एवढ्या चांगल्या क्वालिटीचं पॉलिस्टर नाही आहे. ओके ओके आहे. जर तुम्हाला हीच प्रिंट हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता. मला ह्याच प्रिंटमध्ये हवं होतं म्हणून मी ह्याच प्रिंटमध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये अजून बरेचसे कलर आणि ऑप्शन्स तिथे अवेलेबल होते, पण मला सेम हाच असाच पॅटर्न हवा होता जेणेकरून माझे जे कुशन आहे त्याला मॅच व्हावे आणि कर्टनला सुद्धा मॅच व्हावे, म्हणून मी हा कलर चूज केलेला आहे. आणि प्राईस याची दोनशे आठ रुपये किंवा दोनशे पाच रुपयाला हे मला रिसीव्ह झालेलं आहे. तर आजचा हॉल तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला हॉलमधला कुठलं प्रोडक्ट जास्त आवडलेलं आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बरेच जण आहे जे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट जो आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. आणि अशा छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. परत पुन्हा भेटूया एका नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.